ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
लाडक्या विडी कामगार बहिणींना किमान वेतनाप्रमाणे मजुरी कधी मिळणार, असा सवाल राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने मुख्यमंत्र्यांना डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी विचारला आहे. यावेळी सतीश दासरी, बालाजी बुधराम, सतीश गोरंटला, दामोदर येलदी, विष्णू गुंडेटी, सोमनाथ कणकी, नरेश संगा, सविता तुकुवाले, नागमणी बिटला, शोभा चिंताकिंदी, वनिता दुर्गम, उमा कणकी, शारदा गुंडेटी आदी उपस्थित होते.
राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने गणेश मंदिर साईबाबा चौक या ठिकाणी विडी कामगारांची बैठक घेण्यात आलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून विडी कामगारांना किमान वेतन मिळत नाही. किमान वेतनासाठी तत्कालीन कामगार मंत्री, निष्क्रिय कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्याकडे अनेक वेळा प्रयत्न केलेला आहे, परंतु आजपर्यंत किमान वेतन शासनाने दिलेलं नाही आहे. पुन्हा तोच शासन या ठिकाणी आलेले आहे. अनेक वर्षापासून विडी कामगारांना देत नाहीत. लाडकी बहीण योजनेखाली 1500 रुपये महिलांना देतात. हे सुद्धा लाडकी बहीण आहेत. हे लाडकी बहीण विडी काम करतात अनेक वर्षापासून. कॅन्सरसारखे रोग, महाभयंकर रोग असताना देखील कुटुंबाची गुजराण करण्यासाठी, त्यांचं कुटुंब चालवण्यासाठी हे महिला लाडकी बहीणच आहेत. या महिलांनी अनेक वर्षापासून काम करून त्यांचं गुजराण करत आहेत, पण सरकारने लक्ष देण्यासाठी त्यांना वेळ नाही. विडी कामगारांना लक्ष देण्यासाठी वेळ नाही. सोलापूर शहरात किमान 65 ते 70 हजार विडी कामगार आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये 5 ते 6 लाख विडी कामगार आहेत. हे सुद्धा लाडकी बहीण आहेत. या लाडकी बहिणींना किमान वेतनाप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी त्वरित विचार करून त्यांचं किमान वेतन लागू करावा, यासाठी आम्ही आज साईबाबा चौकात बैठक महिला विडी कामगारांची घेण्यात आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच कामगार मंत्री पुंडकर साहेब, आकाश पुंडकर साहेब, तसेच महाराष्ट्र राज्याचे कामगार आयुक्त यांना आज ईमेलद्वारे कामगार सेलच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.